हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या दिवशी तुमच्या ज्या काही इच्छा असेल त्या सगळं काही पूर्ण होऊ देत आणि आज जे काही तुमचे प्लान्स असतील की आजच्या दिवसात हे करायचं आहे ते करायचं आहे तर ते सगळं काही पूर्णत्वास जाऊ देत अशी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला लगेच सुरू करू सुरुवात करूया. तर पुन्हा एकदा सर्वांचा दिवस शुभ जावो. तर चला लगेच सुरू करूया. तर चला आता आवरते मी. ॲक्च्युली झालं आहे सगळं काम, आता फक्त मला कपडे वगैरे ठेवायचे आहेत. कालचे सगळे वाळलेले कपडे आणून ठेवलेत तर ते तसेच राहिले. रात्री झोप आली, रात्री थोडंसं शूट केलं आणि मग झोपून गेले. आता ते ठेवायचे आहेत. आता मग अनिश आणि त्याचे पप्पा गेलेत बाहेर, तर तीच मी बघते आलेत का काय, कारण बाकी सगळं झालं आहे, स्वयंपाक पण झाला आहे. तर फक्त थोडासा म्हटलं की भात करावा. काय होतं, भात जास्त कोणी खातच नाही आमच्या घरी, भात मलाच लागतो, पण कधी कधी जेव्हा केला नसेल ना तेव्हा कोणी नाही कोणी मागतं. त्यामुळे मग आज आता मला पण वाटलं की करावं, म्हणजे मला पण खायचा आहे थोडासा आणि त्यामुळे म्हटलं की करून घेते. तर चला आवरते, करते आता भात. आलोय आम्ही स्टॉलवरती आणि हे दोघांची आज मस्ती चालली आहे. आता किती मारतोय तिला नुसता, हे बघा ते आगाव झाले. गप ना अनिश, दीदीला नाही मारायचं. आणि अनिश आहे ना गा लई छान गाणं म्हटलं अनिशनी, खूप छान गाणी म्हणतो. आत्ताच अनिशनी गा ए शांत बस ना दीदी, नको तू दमू त्याला, मारतोय ना मग तुला.
आमच्या पप्पानं
तर त्यांनी ना आत्ताच गाणं म्हटलंय, तर तुम्हाला मी दाखवते पुढं बघा.
म्हटलं मी दीदीला.
त्यांनी छान गाणी म्हटले, ते मी थोडंसं रेकॉर्ड केलं, तुम्हाला दाखवते पुढे जी मज्जा. बघा तिला मारतोय मी आता, त्यांना सोडवते.
आमच्या पप्पानं गमती आणला, टंकल बबवा आणला,
आणि पार्वती.
मांडी बसला गमती लुक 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 बघत आहे चांगला.
लोकल
आमच्या पप्पानं गमती आणला.
हम्म
<laughs> वन.
आम आमच्या पप्पांनी गणपती आणला.
आमच्या पप्पानं गमती आणला, टंकल पावलीच मांडी बसला गमती या लुक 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 बघते चांगला.
पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती. शंकर लुक लुक बघ बघ चांगला.
आमच्या पप्पानं गमती आणला.
आमच्या पप्पांनी आणला.
आमच्या पप्पांना Johnny Johnny
Johnny
Yes papa.
टिंग टागर
No papa.
नाही.
Telling lie.
No papa.
Open your mouth.
हा हा हा. गुजु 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 गागे निघाली दोऱ्यांच्या पलटी गावाला. गुजु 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 गुजु.
अजून कुठलं रिंगा रिंगा येतो तुला?
आता रिंग
रिंगा रिंगा म्हण.
मामा डोपाय.
इथं म्हण.
रिंग रिंगा रंगले पाके पुल्ला लोले ऐचा चू चा चू.
लिंगा लिंगा लोले पाके पुला लोले आईच्या चुईच्या चाचू.
मग माझी पप्पी घेतली आलीस ना. आणि Thank you, मला केक आणून दिला ना तू.
हम्म.
माझी चोंदी. <laughs>
तू का आणला दीदीला केक?
आता आणला दुकानावर.
का? ती कोण आहे तुझी?
आणि आणि ती चिप कोणी काढलं?
ती कोण आहे तुझी? ती कोण आहे तुझी?
चिप काढलं ना तू?
म्हणजे.
हाय गाईस, तर मी आलेली आहे घरी. मुलं नंतर ना झोपेला आली, त्यामुळे मी जास्त वेळ नाही थांबले. आले मग आल्यानंतर हे बघा, दोघांसाठी टिफिन मी घेऊन जाते. आणि म्हणजे जेव्हा ते घरी असतात त्यावेळेस ते घेऊन येतात घरी, त्यांना खायला वगैरे देतात, जेवण वगैरे त्यांना चारतात आणि मग ते नंतर आम्ही आल्यानंतर झोपतात. पण आता सेकंडमध्ये काय होतं, माझ्यासोबत असतात, मग घरी यायला उशीर होतो, त्यामुळं मी टिफिन घेऊन जाते स्टॉलवरती. तर मला पण झोप यायला लागली, तर टिफिन घेऊन जाते. त्यामुळे मग दोघांनी तिथेच खाल्लं भाजी चपाती. आणि मग घरी आल्यानंतर थोडंसं दूध पिलं आरुनी आणि मग झोपून गेले दोघं पण. आता मला अजून जेवण करायचं आहे. स्टॉलचं मटेरियल लावून झालं सगळं, सगळं जागच्या जागी लावलं, व्यवस्थित ठेवलं. तर आता मला फक्त जेवण करायचं आहे. त्यानंतर थोडेसे कपडे आहेत बाहेरचे आणलेले, खुर्चीवर तसेच ठेवून गेली गडबडीत सग मगाशी, तर आता ते पण ठेवायचे आहेत. तर आता मी जेवण करून घेते, मग आपण बोलूया. हाय गाईस, तर चला माझं झालेलं आहे आता कपडे वगैरे ठेवून आणि कपडे वगैरे ठेवले सगळे. आणि इथे बघा मी ना म्हणजे बरेच दिवसांपासून मला असं वाटतं की एखादा कोपरा करावा आपल्याला व्हिडिओसाठी, कारण बरेच जण एक जागी बसून असा व्हिडिओ बनवावा लागतो. आणि म्हणजे मोस्टली बरेचसे व्हिडिओ ना म्हणजे मी व्लॉगमध्ये कधी काही इन्फॉर्मेटिव्ह बनवते किंवा मग असं म्हणजे ज्याच्यामध्ये मला जास्त वेळ असं एका जागी बसून बोलावं लागतं एखादी इन्फॉर्मेशन देण्यासाठी किंवा एखाद्या विषयावरती बोलण्यासाठी, तर त्यावेळेस असं वाटतं की एखादं असं हे आपण बनवावं, पण ते चाललं आहे. कारण म्हणजे मी ते इथे पण आता एकतर आपण रेंटने राहतो, त्यामुळे असं काही हे करणं शक्य होत नाही. आणि त्यात दुसरी गोष्ट म्हणजे की आधी जेव्हा दोन रूम होत्या, हॉल बेडरूम किचन अशा टाईपमध्ये केलं होतं आम्ही त्यावेळेस, म्हणजे दोन रूम होते त्यावेळेस सेपरेट सगळं, तर त्यावेळेस मे बी थोडंफार शक्य व्हायचं, पण आता नाही. आणि तेव्हा पण असं म्हणजे मला प्रॉपर एखादी जागा अशी सेट नाही करता आली, कारण म्हणजे तेच की आपण रेंटने राहतो ती आपण असं काही करू शकत नाही की इन्व्हेस्टमेंट पण नाही करू शकत रूमसाठी, म्हणजे रूममध्ये काही म्हणजे एखादी वॉल किंवा काय, तर तेही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की अशी कोणती कोणता कोपरा किंवा अशी कोण कोणती कम्फर्टेबल अशी हेच मला भेटत नव्हती. आणि आता पण नाही तसंच, पण माझं चाललं आहे, अजूनही चाललं आहे, शोध मोहीम सुरूच आहे. कारण म्हणजे कसं एक लूक छान येतो आणि अगदी नाही म्हणजे बरं का, अशा मोठमोठ्या क्रिएटर्सचं जसं बॅकग्राऊंड वगैरे म्हणजे एकदम प्रॉपर त्यांनी सगळं केलेलं असतं. कारण मी बऱ्याच यूट्यूबर्सने म्हणजे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ यूट्यूब संदर्भात बनवतात, तर त्यांच्या व्लॉगमध्ये वगैरे किंवा व्हिडिओमध्ये मी पाहिलं आहे की म्हणजे एखादी जागा आपली स्पेसिफिक असावी, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओमध्ये ते आपलं बॅकग्राऊंड दिसेल. ज्यावेळेस की आपण एका जागी बसून काहीतरी बोलणार असो तर सतत त्याच जागेवरती असेल, तर ती अशी एकदम स्ट्रक्चर टाईपमध्ये म्हणजे कस्टमाइज केलेली असावी. तर माझी पण इच्छा आहे तशी, तर बघू आता कधी तसं सेटअप करता येईल मला छोटंफार थोडंसं, तर माहीत नाही. पण आता बऱ्याच दिवसांपासून मी ना कुठेही बसते, म्हणजे जसं मला जिथे कम्फर्टेबल वाटेल तिथे, कारण आता म्हणजे जागाच नाही तर काही करणार, कुठेतरी बसून मला बोलावंच लागतं. तर हा आता ना मी काय केलं, इकडे चेअर होती इथे, हा जो तुम्ही रिकामा स्पेस दिसतोय तुम्हाला ह्या पडद्याच्या पुढचा, तर ही आत्ता जिथे मी बसले तर ही चेअर तिथे होती कबडच्या अगदी समोर. तर द परवा सॉरी कालच आम्ही हलवली ती, काहीतरी मी काम हां त्यांनी कपडे वगैरे रॅकचे ह्यांनी ठेवले आणि त्यांचे इस्त्री करून जे इस्त्री केलेले जे शर्ट आहेत तर ते परत घडी करून ठेवले की परत ते हे होतात. आणि आता एवढं मोठं कपाट असं प्रॉपर नाही आहे की व्यवस्थित राहतील आणि चुरगळतात आणि ऑलरेडी एखाद दोन नवीन ड्रेस राहतो, त्यामुळे मग ते हे होतं. आणि कपड्यांची पण खूप गर्दी असल्यामुळे तर त्यांनी काय केलं तर रॅकचे कपडे काढले सगळ्यांनी, तिथे त्यांचे शर्ट्स वगैरे अडकवून ठेवले. त्यामुळे तिथले जे माझ्या पर्स वगैरे होतं सगळं मला हलवावं लागलं. आणि ॲक्च्युली आता इतकी जागा त्या ड्रेसिंग टेबलमध्ये तर ठेवणार ठेवणार काय महत्त्वाच्या गोष्टी बऱ्याचशा ठेवल्यात. इतकंसं मोठं नाही आहे, अगदी छोटा आहे माझा ड्रेसिंग टेबल. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपल्याला वाटतात की महत्त्वाच्या आहे, ज्या कबडच्या आतमध्ये असाव्या, अशा गोष्टी मी त्याच्यामध्ये ठेवते. आणि मग आणि काही थोडंफार मेकअपचं वगैरे असतं जे की मुलांच्या हाती लागू नये अशा गोष्टी. आणि बरेच तर म्हणजे गोष्टी आम्ही जसं की महत्त्वाचे जे आपले कागदपत्र असतात किंवा झेरॉक्स वगैरे ते सुद्धा मी त्यात, तर कारण ठेवायलाच जागा नाही आहे त्यामुळे त्यामुळे प्रॉब्लेम होतो स्टोरेजचा. आणि मग पर्स वगैरे ठेवल्या जर ह्या तर मला जागाच राहणार नाही कोणते सामान ठेवायला. त्यामुळे मी काय केलं, ह्या कबडच्या इथे वरती दोन असे म्हणजे खिळे मारलेले होते यांनी, तर त्याच्यावरतीच तिथे अशा मी पर्स वगैरे हँग केल्या. आणि हा म्हणजे नेहमीच हे म्हणजे क्लीन करणं होतं, हा हा जो पोर्शन आहे कबडचा तो, तर म्हणजे धूळ वगैरे क्लिनिंग कारण होते ह्याच्यावरती पण साईडने पण धूळ जमा होते, तर त्यामुळे ना. आणि आता जी चेअर होती ती इथे मी अटॅच केली आहे, तिथून काढली आणि इथे अशी लावलेली आहे या बाजूला जो थोडासा गॅप होता तिथे. तर माझा विचार चालला की इथे बसून व्हिडिओज वगैरे म्हणजे जेव्हा शूट असेल त्यावेळेस, म्हणजे जसं की ज्यावेळेस मला असं एक जागी बसून बोलायचं असेल किंवा एखादी इन्फॉर्मेशन काय, तर बघू. अजून मला पण इतकं कम्फर्टेबल वाटत नाही. मी विचार केला होता, पण आज मी बसली आहे तर अगदी मला वरती बसावं लागते. आणि बघू मग खा असं म्हणजे कम्फर्टेबल असं रिलॅक्स बसून जर मला जमत असेल ठीक आहे, ओके वाटते असं काही नाही. आणि मेन गोष्ट दुसरी म्हणजे की जो जास्त व्होल्टेजचा म्हणजे जास्त प्रकाशाचा जो बल्ब आहे ना तो इथे आहे समोर, आणि मी बसते तर ते त्या साईडला बसते, ते बघा तिकडे बसते नेहमी, त्या सोफ्यावरती बसते. तर काय होतं तिकडे बसल्यामुळे माझा फेस इकडे होतो आणि मे बी थोडाफार लाईटचा प्रॉब्लेम म्हणजे होतो, जसं की व्यवस्थित नाही, तर त्यामुळे माझं चाललं आता इथे बसून करायचं. तर बघू, कम्फर्टेबल पण वाटलं पाहिजे बसायला वगैरे, म्हणजे ते शूटवरती लक्ष राहील, आपल्या विषयावरती लक्ष राहील. तर असं केलं आहे मी छोटंसं हे, तर बघू कसं वाटते ते मला सांगा कमेंटमध्ये. आणि आज मला एक गोष्ट आवर्जून तुमच्यासोबत शेअर करायची आहे आणि त्यासाठी मला कमेंट आले दोन दिवसापूर्वी एका ताईची. म्हणजे जसं की आपण आता spchallenge सुरू केले तेव्हापासून आपल्याला म्हणजे म्हणजे जसं की पहिल्यापासूनच एक यू यूट्यूबचं हे की जर आपण एखाद्या स्पेसिफिक टाईमला डेली व्हिडिओज अपलोड केला तर त्याची रीच जास्त लोकांपर्यंत होते, इम्प्रेशन जास्त लोकांपर्यंत जाते आणि रीच पण वाढते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की इम्प्रेशन जास्त लोकांपर्यंत पोहोचल्यामुळे व्ह्यूज पण जास्त येतात आणि सबस्क्रायबर्स पण गेन होण्यासाठी मदत होते. तर त्यामुळे स्पेसिफिक टाईम असणं गरजेचं आहे आणि हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, पण कधी कधी नाही होत ॲडजस्ट. पण आता आपलं जे ज्यांनी ज्यांनी spchallenge घेतले तर त्यांचं त्यांना त्याच व्हिडिओ म्हणजे त्याच टायमिंगवरती व्हिडिओज अपलोड करायचे आहेत. तर एका ताईची कमेंट अशी होती की त्यांनी संध्याकाळचं टायमिंग निवडले, जसं की माझंसुद्धा आहे सहा तीसचं म्हणजे साडेसहाचं, तर त्यांचंसुद्धा आहे. तर त्या म्हणतात की त्यांनी जसं जेव्हापासून सुरू झाले चॅलेंज व्हिडिओ तेव्हापासून त्या रोज व्हिडिओज अपलोड करतात, तर त्यांचा व्हिडिओ कधी एक मिनटं कधी पाच मिनटं असं लेटने जातो आहे, टायमिंग एक्झॅक्ट टायमिंगवरती जात नाही. तर त्या म्हटलं की एक्झॅक्ट टायमिंगवरती का जात नाही, कारण मी तर व्यवस्थित पोस्ट करते, व्यवस्थित टायमिंगवर टायमिंगवरतीच मी पोस्ट करते, तर का नाही होते, माझा पुढेच जातो आहे, तर कशामुळे, मोबाईलचा प्रॉब्लेम आहे का काय, कशामुळे असं होतं आहे काय माहिती. आणि तसं तसं झालं तर चालेल का? तर असं काही नाही, पण कसं आहे ना, आपलं आता ठरलं आहे की बाबा एकाच टायमिंगवरती पोस्ट करायचे, तर मग मी त्याचा मागं काहीतरी रिझन असेल की आपल्याला म्हणजे ते बघायचं आहे आपल्याला की त्याचा इफेक्ट काय होणार आहे अठ्ठावीस दिवसानंतर. तर मे बी ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला फॉलो कराव्याच लागणार आहेत. तर आता मला त्यांचा प्रॉब्लेम म्हणजे आता मी त्यांना कमेंटमध्ये सांगितलं, पण इतकं व्यवस्थित आपल्याला ते टाईप वगैरे करून सांगता येत नाही रीतसर, त्यामुळे म्हटलं की आजच्या व्हिडिओमध्ये तो विषय घ्यावा. तर एखादा जर तुम्ही टायमिंग निवडला आहे, समज तुम्ही जर टायमिंग निवडलेला आहे साडेसहाचा तुमचा व्हिडिओ पब्लिश होण्याचा, तर तुम्हाला काय करायचं आहे, आता आज समज आज सोमवार असेल तर मी एक्स वाय झेड सांगते, आता आज आहे शनिवार, बरं ठीक आहे, आज शनिवार असेल आणि तुम्हाला जर व्हिडिओ आजच अपलोड करायचा आहे तर ते शक्य होत नाही. आणि होत म्हणजे असं काही नाही की शक्य होत नाही, पण कसं आहे तुम्हाला दिवसभरात कसं व्हिडिओ शूट करायचं, म्हणजे व्हिडिओ शूट करायचा आहे, त्यानंतर एडिट, त्यानंतर थंबनेल वगैरे ह्या गोष्टी आल्या. त्यामुळे शक्यतो आज शूट केलेला व्हिडिओ आपण उद्या टाकायचा आहे, ही एक गोष्ट क्लिअर झाली.
आता मेन प्रॉब्लेम तुम्ही म्हणाल हे तर आम्हाला माहीतच आहे, तर ठीक आहे, हे माहीत आहे सगळ्यांना, तरीसुद्धा मी एकदा सांगते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता तुमचं एडिटिंग वगैरे झालं आहे आणि तुम्हाला पब्लिश करायचं आहे, तर काय करायचं, जर समज तुम्हाला चार तारखेला व्हिडिओ अप पब्लिश करायचा आहे तर तुम्ही थोड्या वेळ आधीच, म्हणजे जरी तीन तारखेला व्हिडिओ टाकून ठेवला पोस्ट करून तरी चालतं, फक्त त्याचं जे हे आहे ते शेड्यूल करायचं, जे टायमिंग पब्लिशचं आहे शेड्यूलवरती क्लिक करायचं. म्हणजे जेव्हा तुम्ही तो अपलोड करायला जाता ना तेव्हाच ते ऑप्शन येतं तिथे की म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पब्लिक ठेवायचा आहे, लगेच पब्लिश करायचा आहे की अनलिस्टेड ठेवायचा आहे की प्रायव्हेट ठेवायचा आहे. आणि त्यानंतर शेड्यूल पण असतं, म्हणजे शेड्यूलमध्ये जाऊन तुम्हाला तिथे समज चार तारखेला अपलोड करायचं तर चार तारीख, कोणता महिना, वार आहे, काय असेल ती एक्स वाय झेड, ते तुम्हाला माहीतच आहे की ते टाकावंच लागतं. आणि त्यानंतर जे टायमिंग आहे ते टायमिंग तुम्हाला तिथे टाकायचं. समज साडेसहाचं आहे तर साडेसहा टाकायचं आहे. आणि हे तुम्ही आता साडेसहाचा व्हिडिओ आहे तर तुम्ही अगदी सहा वाजता किंवा सव्वा सहाला व्हिडिओ अपलोड करायला घेतला तर हा प्रॉब्लेम येऊ शकतो की तुमचा व्हिडिओ थोडा लेटने जातो आहे किंवा उशिराने. तर ह्यासाठी काय करायचं, सकाळचं जर लवकर तुम्ही एडिटिंग करून घेतला तर दुपारपर्यंत तुम्ही व्हिडिओ पोस्ट करून टाकाल, तो व्हिडिओ व्यवस्थित पोस्ट होईल. त्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओला शेड्यूल लावायचं आहे किंवा तुम्ही पोस्ट करतानाच लावलं तरी अतिउत्तम. एकदाच सगळं लिहून टाकायचं की कोणत्या टायमिंगवरती तुमचा व्हिडिओ, म्हणजे टायमिंग वगैरे तिथं म्हणजे ते तुम्ही जेव्हा जाताल शेड्यूलमध्ये त्यावेळेस हे सगळे ऑप्शन्स येतात, ते तुम्हाला सिलेक्ट करत जायचं आहे. आणि मग तुमचा व्हिडिओ समज तुम्ही दुपारी बारा किंवा एक वाजता जरी अपलोड केला आहे, त्यानंतर दोन वाजेपर्यंत तुमचं थंबनेल वगैरे झाले, मी म्हणते अडीच तीन वाजले तुम्हाला सगळं हे करायला, प्रिपरेशन म्हणजे पूर्ण एडिटिंग, थंबनेल वगैरे, त्यानंतर व्हिडिओ अपलोड. आणि मग तिथे तुम्ही टायमिंग तर दिलेलंच आहे की अठरा म्हणजे सहा तीस, सहा तीस तर साडेसहा किंवा अठरा तीस असं साडेसहाचं टायमिंग येतं त्याच्यामध्ये. तर तुमचं जसं वॉच असेल तसं कोणतं चोवीस तासाचं असतं किंवा सहा सॉरी चोवीस तासाचं असतं किंवा मग बारा तासाचं असतं. तर त्याप्रमाणे तुम्हाला ते शेड्यूल वगैरे तिथं येतं. आणि मग तुम्ही ते ॲड केलं सगळं की तुमचा व्हिडिओ जरी तुम्ही बारा वाजता सगळं टाकून व्हिडिओचं थंबनेल, टायटल, डिस्क्रिप्शन वगैरे सगळं सगळं व्यवस्थित टाकून तुम्ही व्हिडिओ जरी पब्लिश केला तेव्हा तरी तो तेव्हा लगेच पब्लिश होत नाही. तुम्ही जे टायमिंग दिले किती वाजता पब्लिश झाला पाहिजे तो मग तो त्याच टायमिंगमध्ये अपलोड होतो किंवा म्हणजे पब्लिश होतो. तर हे होतं त्या ताईंच्या प्रश्नाचं उत्तर. आणि तुम्हाला व्हिडिओ लेट होण्याचा किंवा काही हा इश्यूच येणार नाही, हा प्रॉब्लेमच येणार नाही. तुमचा व्हिडिओ शेड्यूलला लावल्यानंतर तुम्ही जो टाईम सिले सिलेक्ट करणार आहात त्याच टायमिंगवरती तो व्हिडिओ सगळ्यांना दिसणार आहे. आणि तर चला, I hope so तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. आणि काहीच अवघड नाही आहे, तर फक्त व्हिडिओ शेड्यूल करायला शिका. थोडं सुरुवातीला थोडं तुम्हाला हे होईल, कसं सांगणं किंवा स्क्रीनवर बघणं ह्यात खूप फरक असतो आणि तुम्ही प्रत्यक्षात ती गोष्ट करणं. आता एखाद्याने जरी किती काही सांगितलं तरी जेव्हा तुम्ही ती प्रत्यक्षात कराल ना त्यावेळेस त्याचं म्हणजे हे कळतं की बाबा ही गोष्ट कशी किंवा काय. तर चला, तर हाय गाईज, कसा वाटला आजचा एकंदर व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करा व्हिडिओला, त्यानंतर भरपूर शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब लगेच करून घ्या. तर चला आता मी पण झोपती, आता खूप उशीर झाला आहे, खूप आता म्हणजे जागरण होत नाही, आता झोपच यायला लागले, डोळे झाकायला लागलेत. तर आता मी पण झोपते. तुम्हाला सर्वांना पण गुड नाईट आणि लवकरच भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन vlogचं. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. Bye bye, good night.